शेतकरी बंधूंनो नमस्कार. ॲग्रीस्टॅक म्हणजेच शेतकरी माहिती संच या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची एक विशिष्ट फार्मर I D तयार करून त्याचा वापर अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी होणार आहे. या योजनेतून प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या व शेतींची आधार संलग्न माहिती संच म्हणजे फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकाची माहिती संच, क्रॉपसोन रजिस्ट्री आणि शेतांचे भूसंदर्भीकृत नकाशे यांची माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येणार आहे. त्यातून शेतकऱ्यांना कर्ज, कृषी निविष्ठा, बाजारपेठ, पीक विमाबद्दल लाभ, पी एम किसान योजनेच्या हप्ते मिळवण्यासाठी, आपल्या जमिनीची ओळख पटवण्यासाठी या सर्व गोष्टींचा लाभ या योजनेमार्फत सर्व शेतकरी बंधूंना मिळणार आहे. ॲग्रीस्टॅकद्वारे कृषी कामकाज संघटित झाल्याने सर्व संबंधित यंत्रणा जसे शेतकरी, ग्राहक, विक्रेते यांना आवश्यक माहिती अचूक वेळेवर मिळणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी स्वतःचा ओळख क्रमांक बनवण्यासाठी पुढे दिलेल्या स्वयंनोंदणीकृत संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.